ब्रेक नंतर परत स्वागत आहे. आमच्या सोबत राहिल्याबद्दल धन्यवाद. पारसे गावचा पिनकोड 403512 पेडणे वरून 403517 शिवोली बार्देस करण्यात आल्याच्या निर्णयाला स्थानिक ग्रामस्थांचा तीव्र विरोध आहे. बुधवारी सायंकाळी ग्रामपंचायत सभागृहात झालेल्या बैठकीस 300हून अधिक ग्रामस्थ उपस्थित होते. या बदलाविरोधात पारसी कृती समिती स्थापन करण्यात आली असून अध्यक्षपदी देवेंद्र प्रभुदेसाई यांची निवड करण्यात आली. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाला तातडीने हा निर्णय मागे घेण्याचे आवाहन केले असून अन्यथा पणजी पोस्ट मुख्यालयात जाऊन आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
पिनकोड जो आसा तो आमी केन्नाच बदलून दिवपाचो ना, कित्याक सगळे जे वेव्हार जे आसा ते आमचे बदलतले. कित्याक आमच्या घरात जर फॅमिली 14 जर 15, 14-15 लोक जर आसा आनी 14-15 जर लोक आसा तर तेजे एका मनशाचे डॉक्युमेंट 4 जाल्यार 5 जाल्यार 6 डॉक्युमेंट आसता. अशे कितले डॉक्युमेंट जाले? 13 संग 66 म्हणजे 50-60 लोकांचे एकदम आमचे चेंजीस सगळे करेक्शन करची पडटली. म्हणून लोकांनी एक जागृत रावपाचें. हे जे आंदोलन आसा पारशा गांवान आमी केल्लें आसा, तेतून सगळ्यांनी सहभाग जावन एक कमिटी काडपाची आनी लेटर दिवपाचें. पिन कोड जो आसा तो तसोच दवरपाचो. जे तुमचे वेव्हार जे आसा, पोस्टल एड्रेस, ते तुमी लागीं जर पडटा थंय तुमी व्हरा. जर तुमकां शिवोली लागीं पडटा पोस्टल सगळे पार्सल व्हरपाक, तुमी थंय दिया. पेडणे पडटा, पेडणे दिया, पूण हो आमचो पिनकोड तुमी बदलू नाका.
त्या ऑफिसरान म्हाका खबर ना पारशे आनी पेडणे आनी आगरवाडे खंय पडटा ते. तेंचो विशय असो, ते ऑफिसान आसात आनी थंयसून तेंच्यांनी ते सर्क्युलर आपूण पास करून धाडला. ते खातीर तेका आमी ऑफिसराक विचारलें, तुका पारशे, आगरवाडे आनी पेडणे तुका खंय आहा ते खबर आहा? तर तो म्हणूंक लागलो, आमकां खबर ना, आमकां तेणी आमकां हे केलें, ड्रॉइंग करून दिलो, सर्वे प्लान केलो आनी हे आगरवाडे, हे पारशे आनी हे पेडणे म्हणटा. तो पेडणे आगरवाडे 6-6 किलोमिटर, तेका ती खबर ना. तो म्हणटा आगरवाड्यासून पारशासून पेडणे पावतलो, पेडण्यासून आगरवाड्यासून शिवोले पावतलो. अशा खातीर म्हणटा ते आमकां फास्ट मेळपा खातीर आमी म्हणटा पिनकोड चेंज केला, शिवोलेचो घातला. तेन्ना हांवें ताका विचारलें की बाबा, आमचो तालुको पेडणे तालुको आनी शिवोले हो बार्देस तालुको पडटा, ते खातीर आमी पेडणेचो तालुको सोडून आमी बार्देस तालुक्यात वचपाचें. तर तो म्हणून तशें कांय जावचें ना म्हणून, ते 3-3 म्हयन्यांनी कोड म्हणून आमी चेंज करतलो म्हणून लागलो.
सगळें सारकें जाता. ते 5 वर्सांक जे आमी त्रास काडटलो ते त्रास तुमी इमेजीन करा. फाल्यां आयज पिनकोड चेंज जालो, फाल्यां जर बँकेन आधार कार्ड मागला, आधार कार्डाक बँकवाले सांगतले, आधार कार्ड पयलीं अपडेट कर. हे जे आतां आधार कार्ड अपडेट करपाक, आधार कार्ड काल आमी पंचायतीन कॅम्प घेतलो, कितके लोक येयले. आतां रेगुलर जर थंय चेंजींग चलता जाल्यार पेडण्या हेचेर बस स्टँडाचेर लोक कितके घेतात दिसाक? 12 जाल्यार 15. तो त्रास जातलो आमकां.
तेज्या खातीर तुमी सगळ्यांनी म्हाका दिसता हेजेर सिरियस जावपाची गरज आसा. मगेर तेजेर कितले सिरियस जालो जाल्यार कांय फरक पडचो ना. तेज्या खातीर देवेन सरान जशें सांगलां की होईच वेळ आसा आनी आमचे कडेन ती ताकद आसा, आमचे कडेन ते सगळें आसा, आमकां खंय दडपपाची गरज ना. आमी प्रत्येक जाण आमचे कडेन अशे काही आमी लोक आसात की प्रत्येक आपआपले फायनान्शियल गाडयो आसा आमचे कडेन, खंयचे एक्टिविटीज करपाक आमकां काय कोणाचें कॉन्ट्रिब्युशन करपाची गरज ना. आयज अशी परिस्थिती आमच्या पारशान बरी आसा. तेज्या खातीर म्हाका दिसता आमी कोण ते एक्टीव फुडें येवपाची गरज आसा.
तो आमकां सांगता की ना ना, ह्या आमकां मातशें ते लांब पडटा न्हू म्हणून ह्या तुमचेर. अरे, तुमकां कोणी अधिकार दिलो? तुमी पयलीं पंचायतीक घेतल्या विश्वासान ना, पण तुमकां जाय तो मनमानी कारभार करताले तुमी आनी ह्या आमी सगळ्या सण. अरे भावान, फाल्यां जर तुमची ही आधार कार्डाचेर बघा, प्रत्येकाच्या 40 35 12 नंबर आहा, म्हणजे परत सगळे बायले भुरग्या घरांनी लायनीन रावाय म्हणजे आणि तेतूंतल्यान हो जो आमचेर प्रत्येक वेळार अन्याय जाता तेका आमी सामोरे वचया आनी जो आमचो आसा, आमचो अधिकार आसा, आमचो हक्क आसा, तो आमी प्रत्येकान आमचो घेवपाचो प्रयत्न करुया.
म्हणून तांकां आमी ह्यो सुद्दां क्वेश्चन केल्लो, एक 10 जाणांच्या लोकां खातीर तूं अख्ख्या गांवांत त्रासान घालतले म्हणून. आनी ऑलरेडी ऑलमोस्ट तेणी तो पिनकोड चेंज करून सुद्दां फॉर्मेलिटी करून दवरलेले, म्हणजे तेणी आवट करूंक नासलो, कांयच सर्क्युलर तेंच्यांनी हेजे पर्यंत पावूंक नासलें, तेणी आपल्या लेवलीचेर केल्लेले. आनी आमी अशें जाल्या उपरांत, थंय गेल्या उपरांत हे गोश्टी कळपाक लागले, तेव्हा आमी तांकां लेटरय केल्लेले आहा आनी तेंच्यांनी जायना अशें ना, ते जावपाक शकता. ताका लागून सगळ्यांची तुमची साथ खूब ह्या हेचेर विशयाचेर गरजेची आसा.
आज पिन कोड हो पॅन कार्डाचेर आसता. पॅन कार्ड हे सर्वसामान्य नागरिकाक जाय. सादो वेवसायीक आसत जाल्यार रिटर्न्स फायल करची पडटा, ताची बेनिफिट्स आसता. पोस्टल आनी बँकिंगा खातीरय त्रास आसता, आधार कार्डाचो त्रास सांगलो, पण पॅन कार्ड ही एकच वस्तू जी बदलना. एकदा पॅन कार्ड केलें की ते बदल बदल जायना. आधार कार्ड बदलू शकता तुमचो, पोस्टल हे बदलू शकता, बँकिंग बदलू शकता, इतर डॉक्युमेंट बदलू शकता. ऑफकोर्स तेजे खातीर फावटी मारच्यो पडटल्यो. सर्वसामान्य जनतेक, आमच्या गरीब नागरिकांक भरपूर भुरदर पडटलो, त्रास जातले, धेरपाटे मारचे पडटले, हे सगळे विशय आसाच, पण पॅन कार्ड बदलचे ना तेन्ना कितें करतले आमी?